दिनांक सोळा, सतरा, अठरा सप्टेंबर रोजी शहादा येथील श्री सिद्धिविनायक मंदिर प्रांगणात प्रियंका वैद्यकीय व शैक्षणिक संस्थेतर्फे मोफत गरबा वर्कशॉपचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी नावं नोंदविणं गरजेचं आहे. शहादा शहरातील गरबा प्रेमींसाठी नवरात्र उत्सवाची तयारी म्हणून सिद्धिविनायक मंदिराच्या आवारात दिनांक सोळा, सतरा व अठरा सप्टेंबर रोजी गरबा खेळण्याचे प्रशिक्षण देण्यासाठी मोफत गरबा वर्कशॉपचे आयोजन करण्यात आले. याकरिता नावं नोंदविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दिनांक सोळा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता गरबा वर्कशॉपचे उद्घाटन परिसराचे नेते बापूसाहेब दीपकजी पाटील यांचे प्रमुख उपस्थितीत प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार करून गरबा वर्कशॉपला सुरुवात करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थितीचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष आबासाहेब डॉक्टर श्री प्रदीप कुमार पटेल, सौ रीताताई पटेल यांनी केले आहे.
One up, two,
हा वर्कशॉप सुरू करण्याचा मागचा उद्देश म्हणजे आजकाल पाहिलं खूप क्रेज वाढत चालली आहे दोघं याच्यात, माणसांमध्ये सुद्धा, लेडीजमध्ये सुद्धा, की सर्वांना नाचावं असं वाटतं, परंतु बरेच जण नाचण्यासाठी करतात, करावी सुरुवात, पण येत नसल्यामुळे सुरुवात करत नाही.
four, चला five, six. Very good, very very good. एक बात ध्यान रखो, गरबे के एक्सप्रेशन यहाँ से होते हैं. कहाँ से? हाँ, एक्सप्रेशन हम लोग प्रैक्टिस नहीं कर रहे ना, तब भी स्माइल रखो.
बरेच असे आहे. तर त्यासाठी ज्यांना काही लोक आहेत ज्यांना नवरात्रात डान्स करायचे आहेत, ते काहीतरी आपलं कोणाला तरी टीचर्सला लावून त्यांचा ग्रुप करून करून घेतात.
हाँ, फिर से एक बार, वन टू थ्री फोर.
पण जनरल लोकांमध्ये आपण पाहिलं असेल की हे बरीच इच्छा असताना ते करू शकत नाही.
क्लॅप्स नहीं है, फोन कंजूस कर कंजूसी करतोय क्लॅप. जोरात करा, जोरात. वन टू, परत, सॉरी सॉरी, परत.
त्यांच्यासाठी हा एक कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे आणि हा वर्कशॉप आम्ही प्रत्येक वर्षी घेतो आहे.
One two three four, one two three four five and अरे वा, जरा जोर से.
हो, याच्यातनं आपल्याला किती, याच्यामुळे आपल्याला बाकीच्या लेडीज उत्साह पण येतील आणि त्या स्वतः त्याच्यात जाऊन आज काही आहेत, पुढच्या वर्षी अजून काहीतरी एकत्र होऊन शिकतील, हे ज्याचा मागचा एक उद्देश आहे.
हो हो, मला असं वाटतंय पंधरा मिनिटं मी शिकून जाणार तुम्ही, खूप फास्ट शिकवलंय.
सर्वांनी आज कसं आहे, नाचणं, गाणं, एक स्वतःला आनंदित ठेवणं आणि आपलं आयुष्य वाढवणं, जे भविष्यात आनंदी असतात ते त्यांचे आयुष्य नक्कीच जास्त असतं.
परत one two three four, one two three four five six eight.
हेच एक सर्वांनी नाचून गाऊन आयुष्य जगावं हेच माझ्या मागे एक उद्देश आहे.
Very good. ते जे तिथे बसले, प्लीज तुम्ही पण या ना.